मंडळी, राज्यातील बँक खातेधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आता आलेली आहे. तुमच्या बँक खात्यात एकही रुपये नसताना तुम्ही केंद्र सरकारच्या योजनेतून 2 लाख रुपयेपर्यंतचं अपघाती विमा लाभ मिळवू शकता. ही योजना म्हणजे प्रधानमंत्री जनधन योजना असून ती आर्थिक सुरक्षा आणि सर्वसामान्य नागरिकांचे बँकिंग क्षेत्राशी जोडणे यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री जनधन योजना ही केंद्र सरकारने 2014 साली सुरू केलेली एक विशेष योजना आहे. या योजनेअंतर्गत कोणताही नागरिक शून्य शिल्लक ठेवून, म्हणजे 0 रुपये शिल्लक ठेवून बँकेत जनधन खाते उघडू शकतो. या खात्यासाठी किमान शिल्लक ठेवण्याची गरज नाही, त्यामुळे खातेधारकावर कोणताही आर्थिक ताण येणार नाही. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत अनेक प्रकारचे फायदे दिले जातात. या योजनेत खातेधारकांना 2 लाख रुपयापर्यंतचे अपघाती विमा संरक्षण दिले जाते. अपघातात मृत्यू झाल्यास किंवा अंशतः अपंगत्व आल्यास विमा रक्कम लाभार्थ्याच्या कुटुंबाला मिळते. तसेच या योजनेत 30,000 रुपयापर्यंतचे जीवन विमा संरक्षणही दिले जाते. खात्यातील शिल्लक रकमेवर वार्षिक 4% दराने व्याज मिळते. याशिवाय खातेदाराला 10,000 रुपयापर्यंत ओव्हरड्राफ्टची सुविधा देखील मिळू शकते. मात्र यासाठी खाते किमान 6 महिने जुने असणे आवश्यक आहे आणि नियमित व्यवहार झालेला असावे. जनधन खाते सोपे आहे. यासाठी जवळच्या सरकारी किंवा खाजगी बँकेत जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यासाठी आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड ही महत्त्वाची कागदपत्रे न्या. सरकारी बँका आता ही सेवा ऑनलाईन देखील सुरू केलेली आहे. त्यामुळे तुम्ही घरी बसूनसुद्धा हे खाते उघडू शकता व खात्याची माहिती तुम्ही इंटरनेटद्वारे तपासू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.